भरधाव वेगाने निघालेल्या कारने दुचाकीला पाठीमागून धडक दिली. या धडकेमध्ये एक जण ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना solapur अक्कलकोट रोडवरील वळसंगजवळ घडली. शिवाजी दगडू गायकवाड वय वर्ष एकोणसाठ, राहणार रामपूर, तालुका दक्षिण solapur असे ठार झालेल्यांचे नाव असून खंडू मलारी चौधरी वय वर्ष पस्तीस, राहणार धैटणे, तालुका अक्कलकोट यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार नरेंद्र विठ्ठल क्षीरसागर वय वर्ष बत्तीस, राहणार निलमनगर solapur यांच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितले आहे की solapur ते अक्कलकोट रोडवर न्यू वळसंग वाडासमोरील हायवेवरील फिर्यादी हे एम एच तेरा डी व्ही तेवीस सत्याहत्तर या दुचाकीवरून वळसंग गावाकडे येत असताना पाठीमागून येणारी कार एम एच तेरा डी वाय सदोतीस नव्याण्णवने भरधाव वेगात दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत फिर्यादी हे जखमी झाले असून दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या फिर्यादीचा मामाचा मुलगा शिवाजी हा गंभीर जखमी होऊन मयत झाला. दुचाकी व कारच्या अपघातात मोटरसायकलचे तीन हजारांचे नुकसान झाले असून अपघातानंतर कार चालक अपघाताची खबर न देता तसाच निघून गेल्याने खंडो चौधरी यांनी फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सहाय्यक उपनिरीक्षक राठोड करीत आहेत.